Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC, non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. वासिंद पोलीस ठाण्याच्या वतीने सायबर गुन्हे जनजागृती मोहीम सुरू. शहापूर उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले उद्घाटन. सायबर गुन्ह्यांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत असल्याने नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने व नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी याकरिता ठाणे ग्रामीण जिल्हा पोलीस दलाकडून विविध उपक्रम ठाणे जिल्ह्यात सुरू आहेत. त्या अनुषंगाने वासिंद पोलीस ठाण्याच्या वतीने आज सकाळी 11 वाजता वासिंद रेल्वे स्थानकाच्या पादचारी पुलावर सायबर सुरक्षित बाबतचे फलक लावून जनजागृती करण्यात आली. सायबर गुन्हे जनजागृती मोहिमेचे उद्घाटन शहापूर विभाग शहापूर उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मिलिंद शिंदे यांनी प्रवाशांना तसेच पादचाऱ्यांना आणि शालेय विद्यार्थ्यांना सायबर गुन्ह्यांबाबत जागृत राहण्याबाबत मार्गदर्शन केले व पालकांना, शेजाऱ्यांना देखील याबाबत जागरूक करा असे देखील सांगितले. सायबर क्राईम, आर्थिक गुन्ह्यांचे प्रकार, अनधिकृत खोट्या कंपन्यांकडून देण्यात येणारी प्रलोभने व होणारी फसवणूक, ऑनलाईन नोकरी जाहिरात फसवणूक, OLX, लैंगिक, KYC, digital arrest, credit card फसवणूक यासारखे सायबर गुन्हे जिल्ह्यासह इतर भागांमध्ये वारंवार घडताना दिसत आहे. याला वेळीच आळा बसण्यासाठी प्रशासनाकडून विविध प्रकारे जनजागृती मोहीम हाती घेण्यात आली आहे. यामध्ये सायबर सुरक्षा, सेक्सटॉर्शन पासून सावध रहा, ब्लॉक करा, छेडछाड ऑनलाईन असो वा offline, task scam, deep fake घोटाळ्यांपासून संरक्षण करा, बँकिंग फसवणूक, बनावट सोशल मीडिया अकाउंटपासून सावध रहा, सोशल मीडिया आणि ईमेलद्वारे फिशिंग हल्ले, सायबर जागरूकता, काय करावे, काय करू नये, मोबाईल हरवल्यास किंवा चोरी झाल्यास तो परत मिळू शकतो, त्यासाठी शासनाने CEIR पोर्टलची निर्मिती केली आहे. तरी नागरिकांनी काय करावे? आर्थिक फसवणूक झाली आहे का? काळजी करू नका. मदतीसाठी सायबर हेल्पलाईन 1930 वर संपर्क करा असे फलक लावून 1 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबर 2025 अशी एक महिना जनजागृती केली जाणार आहे. यासाठी वासिंद पोलीस ठाणे अग्रेसर असून पोलिसांकडून सायबर सुरक्षित वासिंद मोहिमेअंतर्गत नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी या उद्देशाने सार्वजनिक ठिकाणी सायबर सुरक्षित बाबतचे प्रदर्शन भरविण्यात येणार आहे. या व्यतिरिक्त शाळा महाविद्यालयांना भेट देऊन सायबर सुरक्षिततेबाबत मार्गदर्शन, गाव भेट, ठिकठिकाणी फलक, रात्रीच्या वेळी पेट्रोलिंग दरम्यान गावातील नागरिकांना माहिती देणे यासह समाज माध्यम व प्रसार माध्यमांद्वारे जनजागृती केली जाणार असल्याची माहिती वासिंद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन हुंदळेकर यांनी शहापूर गझालीशी बोलताना सांगितले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे यांच्यासह वासिंद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन हुंदळेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक PY Kadri, police उपनिरीक्षक मयूर अंबाजी, पोलीस उपनिरीक्षक वातास, पोलीस हवालदार विजय गांजाळे, महिला पोलीस हवालदार श्रीमती केदारे, फौजदार मडके, पोलीस शिपाई शैलेश दळवी, दिक्कन भिल्ल, भाऊ बेंडकोळी, नितीन ढोबळे आदी पोलीस कर्मचारी उपस्थित होते.
हे काय आहे बाळांनो? Deep fake.
त्या बाजूला.
लक्षात आलं? ऐकलाय काय शब्द डीप फेक? अगदी सोपा आहे. तुमच्यासारखाच फोटो दुसऱ्या ठिकाणी वापरला जातो आणि त्याचं काय केलं जातंय, विविध काहीतरी केलं जातं. म्हणजे कोणतरी डान्स करते त्याला दिसतोय आपल्याला, आपण कधी रील्स वरती बघतोय. AI tool वापरून ते डीप फेक केलं जातं. त्याला स्कॅमर्स AIचा वापर केला जातो, स्कॅम केले जातात. ते स्कॅमर्स जे आहेत ते स्कॅम AIचा वापर करतात आणि त्याच्याप्रमाणे ते डीप फेकमध्ये तशा पद्धती जसं तुमचा चेहरा आहे तशाच पद्धतीने वापर करतात आणि विविध गोष्टी म्हणजे एकमेकाला फोटो पाठवण्यात येईल, एखाद्या कंपनीला फोटो पाठवण्यात येईल, त्या ठिकाणी तुमची आयडेंटिटी थेफ्ट केली जाते किंवा तुमचा वापर करून चोरी केली जाते. लक्षात आलं? डीप फेक. आणि याच्यामध्ये काय केलं जातं, व्हिडिओ कॉल केला जातो. तुमचा असा असा काहीतरी फोटो आहे, तुमचा असा असा आहे, तर आम्ही तुमच्या घरच्यांना सांगणार, मित्रांना सांगणार, तर तुम्ही मला एवढे पैसे द्या. मग अशा रीतीने फसवणूक केली जाते. टास्क स्कॅम दिले जातात. टास्क स्कॅम माहिती आहेत का प्रत्येकाला? गेम खेळताय का नाही ऑनलाईन? ऑनलाईन गेममध्ये जे काही असतं तो टास्क असतो, टास्कच असतो ना दिलेला. टास्क स्कॅम. आता कोणतेही टास्क दिले जातं की तुम्ही असं करा तसं करा, सेम जॉब सुद्धा दिले जातात की तुम्ही एवढं एवढं काम करा, तुम्हाला एवढा एवढा पैसा मिळेल. हे जे टास्क स्कॅम आहेत तर हे अशा पद्धतीने वापरले जातात की तुम्हाला जॉब ऑफर्स दिल्या जातात, तुम्हाला इतर काहीतरी ऑफर्स दिल्या जातात, ज्याच्यामुळे आपण लगेच फसतोय आणि आपली प्रत्येक माहिती म्हणजे आपण काय करतो, आपले बँक डिटेल्स वगैरे इतर माहिती शेअर करतोय आणि ते करतो. काही ऑफर सुद्धा आलेले असतात, ऑफर सुद्धा असतात, ते ऑफर सुद्धा आले असतात. तर ते आपण हे NCCRP पोर्टलवरती तक्रार दाखल करायची, त्याच्याप्रमाणे काम करायचं. आणि महत्वाचं म्हणजे समजा जर काही तुमच्या स्कॅम झाला तर तुम्ही NCCRP पोर्टलवरती तर तक्रार करालच, पण एक बँकेत सुद्धा आपल्या कळवायचं आणि आपले अकाउंट वगैरे ब्लॉक करायचं.
कशा पद्धतीने काम
ॲक्च्युली विद्यार्थ्यांच्यासाठी बऱ्यापैकी माहिती दिली जाते. सगळे मुलांना अगदी चांगल्या पद्धतीने, जेवढे शाळेचे विद्यार्थी आहेत ना त्यांना सगळ्यापैकी माहिती. बँकिंग फसवणूक बाबत त्यांची टाका वगैरे त्यांना
50-50. काका, OTP पाठवायचं नाही कोणाला, आलं का लक्षात? काय असेल नसेल, बँकेचा फोन आला म्हणा मी बँकमध्ये येतो. हां, नाहीतर तुम्ही OTP पाठवला की इतक्यात अकाउंट स्वॅप होऊन जातं. हां, आलं लक्षात? बिलकुल भरोसा ठेवायचा नाही. OTP म्हणा मी बँकमध्ये येऊन येतो, आलं लक्षात? आणि आता हे तुम्ही बघितलं, हे आणखी 5 जणांना सांगा की असं असं असतं म्हणा.
लोन ॲपचे
चेंज झालंय.
ही दोन पोरं बोला ती विद्यार्थी.
कुठल्या शाळेत जातो तू? हा, लोन देतो, लोन देतो,
बाजूला.
आलं लक्षात? कुठलाही OTP वगैरे शेअर करायचा नाही. अनोळखी नंबरवरून आलेली लिंकवर क्लिक करायचं नाही. मोबाईल वापरतो का? कधी कधी वापरतो, घरच्यांचा वापरतो. आता घरी मम्मी पप्पाला सांगायचं, कुणालाही OTP पाठवायचा नाही, अनोळखी नंबरवरून लिंक आली तर त्याच्यावर क्लिक करायचं नाही. आलं लक्षात? आणखी काय काय सांगणार? असं कुठलंही ॲप डाउनलोड करायचं नाही. जसं हे लोन ॲप आहे, कर्ज देतो, स्वस्तात कर्ज देतो, आलं लक्षात? एका सेकंद एका क्लिकवर कर्ज, भरपूर भरपूर गोष्टी असतात. तसं कुठल्याही याच्यावर क्लिक करायचं नाही. इतके पैसे लावा, जास्त रिटर्न देऊ, कुठल्याही याच्यावर असं क्लिक करायचं नाही. हे कुणाला सांगणार? आईवडिलांना सांगायचं. सांगणार ना?
काका, सर्वांना सांगायचं.
सगळ्यांना सांगायचं. ठीक आहे, बाकी तुमच्या शाळेत मित्रांना पण सांगायचं. हां, ठीक आहे, चला.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.